मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे राणी आणि इंद्रजित आहे त्यांचं प्लॅन होतो. ते आता प्लॅन ठरवतात. राणी इंद्राच्या कानात सांगते की आता काय करायचं आहे आणि ती इंद्राच्या कानामध्ये सगळा प्लॅन हळूहळू सांगते. तर इकडं विक्रांत आणि उर्मिला दरवाजामध्ये उभा असते. त्यांना त्यांचा प्लॅन ऐकायचा असतो आणि त्यामुळेच ते तिथे उभं असते. पण आता त्यांना काही ऐकू जात नाही. ते दोघं हळूहळू बोलतात, त्यामुळे यांना काहीच कळत नाही. ते म्हणतात की काय चाललंय ना काय माहिती, हे राणी आणि इंद्र हळूहळू बोलतायत त्यामुळं काहीच ऐकू येत नाही आहे असं ती उर्मिला म्हणते. तर आता लगेच उर्मिलाला खूप राग येतो आणि दरवाजा आदळायला लागते. तेवढा तिकडं विक्रांत म्हणतो की उर्मिला शांत हो, अरे ग कुणी त्यांनी ऐकलं तर खूप अवघड होईल, चल इथून. आणि ते जाऊन ते तिला घेऊन जातो. तर आता इकडं लगेच इंद्रजित आणि राणी एकमेकाला म्हणतात की चला इंद्रजित सर करायचं का आता लगेच आपला प्लॅन. तर आता इंद्रजित म्हणतो की हो राणी चल ना. तर आता राणी ते सगळेजण आता राणी आणि इंद्रजित किचनमध्ये येतात आणि आता लगेच ती म्हणते की हे बघा इंद्रजित सर, तुमचं काय चाललंय ना, तुम्ही आता थोडंसं शांत राहा. आपल्याला आता शेवई की गव्हाची खीर बनवायची आहे, तुम्हाला ध्यानात आहे ना, गव्हाच्या पिठाची खीर बनवायची आहे. ओ बाकीचं नंतर बघूयात, आपण आधी ती खीर बनवून घेऊयात. तर आता लगेच राणी आणि इंद्र दोघंजणं म्हणतात की ठीक आहे. इंद्र म्हणतो की मी तुम्हाला मदत करतो. तर राणी म्हणते ठीक आहे इंद्रजित सर, आणि इंद्रजित तिला मदत करतो आणि आता ते मदत करत असतो. तर आता ती म्हणते की अहो गव्हाचं भरडा नसतो तो घ्या ना. तर आता लगेच दुसरंच काहीतरी देतो. तर राणी म्हणते की हे नसतं ते दुसरं आहे ते घ्या पलीकडचं. तर आता राणी म्हणते तुम्हाला स्वयंपाक करायचं पण नाही माहिती का हो इंद्रजित सर, काय लागतं काय नाही. अहो जाऊ द्या तुम्ही, मी करते माझं माझं, तुम्ही नका करू मला मदत. तर आता लगेच राणी बनवते खीर आणि म्हणते की इंद्रजित सर बघता का कशी झाली आहे खीर. तर आता लगेच इकडं जी उर्मिला आणि विक्रांत आहे ती म्हणत असतात की नेमकं काय झालं असेल प्लॅन काय माहिती, आणि ते प्लॅन काय झालं आहे ना काहीच कळत नाही त्यांना. तर आता इकडं लगेच जी मालती आहे तिथे येते आणि इंग्रजीत लगेच राणीसोबत भांडायला लागतो आणि म्हणतो की अशी खीर असते का, अशी खीर कोणी बनवली होती, अशी खीर म्हणजे चवच नाही त्या खिरीला. अगं तुला खीर बनवता येत नाही का साधी, तुला साधी खीर बनवायची सांगितली ती पण जमत नाही का, असं इंद्रजित राणीवरती ओरडतो. आणि आता राणी खूप घाबरल्यासारखं करते आणि तेवढं तिथं रत्ना काकी त्या म्हणतात की अहो शांत हो इंद्रा, असं काय करतोय, अरे थोडंसं शांत राहा ना, असं कशाला ओरडतोय तिच्यावरती, तिला नसन येत बनवता. तर राणी म्हणते की हो ना सांगा ना मला तुम्हीच रत्ना काकी. तर आता लगेच लगेच मालती म्हणते की काय चाललंय तुमचं आणि भांडणं का करतायत तुम्ही हे. तर आता लगेच इंद्रजित म्हणतो की बघ नाही तुझ्यासारखी खीरसुद्धा बनवता येत नाही हिला. तर आता लगेच राणी म्हणते की हो सगळ्यांची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, सगळे थोडी सारखेच बनवतात, वेगवेगळी पद्धत पण असते ना, त्यामुळे वेगळी बनवली आहे मी. तर आता लगेच इंद्र आणखी ना तिच्यावरती खूप रागवतो आणि म्हणतो की काय राणी हे सगळं, राणीला खूप बोलतो. तर आता लगेच राणी म्हणते की अहो इंद्रजित सर असं का करताय तुम्ही, माझ्याकडून काही चुकलं आहे का, अहो खीर नाही येत मला तशी बनवता, तर मी अशी बनवली आहे, तर मालती आईलाच बनवता येत असेल तशी. तर आता मालती म्हणते की काय झालं इंद्रा, एवढं कशाला टेन्शन घेतोय तू, अरे शांत हो, एवढं कशाला भांडताय तुम्ही.
खीरच बनवायची ना साधी, तर मी खीर बनवते, थांब. तर आता लगेच मालती खीर बनवायला जाते आणि इकडं इंद्र राणी एकमेकाला खुणवतात आणि त्यांचा प्लॅन होतो. ते म्हणतात की झालं सक्सेस. तर आता लगेच इकडं जे इंद्रजित आहे तो आता विक्रांत आणि त्या अजितला आणि चिकूला वरती भेटण्यासाठी बोलवतो टेरेसवरती. तर आता लगेच टेरेसवरती ते तिघंजण येऊन थांबलेले असतात. तर ते म्हणतात आपल्याला तिघांना इथे का बोलवलं असेल दादूनी? तेवढ्यात तिथे तो येतो आणि म्हणतो की हे बघा, मला तुम्हाला तिघांना एक सांगायचं आहे, आपल्या तिघांना आत्ताच्या आत्ता आपल्या सगळ्यांना फिरायला जायचं आहे, पण एक एक करून जायचं, सगळ्यांनी सोबत नाही जायचं बरं का. तर आता लगेच ते म्हणतात पण फिरायला कुठं जायचं, अरे अचानकच काय फिरायला जायचं आहे आज? तर आता लगेच तो म्हणतो की हो जायचं आहे आपल्याला फिरायला, मालती आईला आणि त्या दोघांना एकत्र आणायचं असेल तर आपल्याला फिरायला जावं लागेल. आणि हे बघा आता मालती आई आबांसाठी खीर बनवते आणि ते खीर ते दोघं एन्जॉय करतील, दोघं एन्जॉय होईल दोघांचा पण, जाऊ द्या त्यांना एन्जॉय करू द्या, आपण जाऊयात फिरायला. तर चिकून ते म्हणतात ठीक आहे. तर आता सगळेजण फिरायला निघतात. चिकूला तर खूप आनंद होतो, सगळेजण आवरायला लागतात. तर आता इकडं उर्मिला ते रूममध्ये म्हणत असते की असं का झालं असेल, का मालती आई त्यांच्यासाठी खीर बनवत असेल, नेमकं काय झालं असेल आणि ते दोघं एकमेकाशी का भांडले असेल, असं ती बोलते. तर आता तेवढा तिथे विक्रांत येतो आणि म्हणतो की काय ग, काय करते उर्मिला, तुला माहिती का काय झालंय ते, ही खीर कशासाठी बनवली माहिती का तुला? अगं ती खीर आता आबाला आणि मालती काकीला एकत्र आणणार आहे. तर आता लगेच उर्मिला म्हणते अहो तुम्ही काही पण काय बोलताय, कसं काय एकत्र येतील एका खिरीमुळे ते? तर आता लगेच ते म्हणतात की एकत्र कसं येतील तुम्हाला माहीत नाही का? अगं आबांना गव्हाच्या पिठाची खीर खूप आवडते ना, त्यामुळे ती गव्हाच्या पिठाची खीर बनवली आहे मालती आईने. हे सगळं त्या इंद्रजित आणि मग तेचा प्लॅन आहे राणीचा. आणि हे बघ आता आपल्या सगळ्यांना फिरायला जायचं आहे बाहेर. तर आता उर्मिला म्हणते फिरायला जायचं म्हणजे ते म्हातारा म्हातारी इथं थांबतील आणि ते एन्जॉय करतील आणि आपण फिरायला जायचं का? कशाला आपण फिरायला जायचं, आपण नाही जायचं फिरायला, आपण घरीच थांबायचं. आणि त्यांचा इंग्रजचा आणि त्या राणीचा प्लॅन फेल गेला पाहिजे असं ते बोलणं होतं. आणि आता उर्मिला लगेच किचनमध्ये निघून जाते. तर इकडे अजित आवरत असतो, ते चिकू येते म्हणते की आवरलं का नाही अजित, चल आवर लवकर, रेडी हो, आपल्याला जायचं आहे असं बोलते. आणि इकडं राणी आणि ते इंद्रजित पण आवरतात. तर आता मालती इकडे खीर बनवत असते, तिथे उर्मिला येऊन म्हणते की काय मालती आई काय करताय, मी तुम्हाला मदत करू का? तेवढ्यात विक्रांत येतो आणि इंद्रजित म्हणतो की विक्रांत विचार ना वहिनीला आवरलं का? तर आता लगेच तो विक्रांत उर्मिला जवळ येतो आणि म्हणतो की काय गं आवरलं की नाही तुझं अजून? तर ती म्हणते की मला नाही यायचं फिरायला, जा तू. अरे कुठं जातोय बाहेर, मालती आई एकट्या काम करताय ना, आपण कुठं बाहेर जायचं असं बोलते. तर आता लगेच मालती पण म्हणते की हो जाऊ दे विक्रांत, तू जा, तिला नाही यायचं तर राहू दे माझ्याजवळ असं म्हणते. आणि आता विक्रांत तिथून जातो. आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघ खीर बनवून झाली की तुम्ही दोघांनी लगेच निघायचं. तर आता विक्रांत म्हणतो की ठीक आहे असं बोलतो. आणि आता इकडं ते रूममध्ये येतात. तर आता उर्मिला ते लगेच आता परत इंग्रजीत बोलवायला येतो, म्हणतो की आवरलं की नाही तुमचं वहिनी? तर आता ती म्हणते की आवरलंच आहे. तर आता तेवढं ते लाटा करते, डोकं दुखतंय माझं, खूप दुखतंय असं करते. तर तर आता लगेच जो इंग्रजीत आहे तो बोलतो की हे बघा, आपल्याला खूप मोठं फंक्शन आहे ना, तिथे जायचं आहे तुम्हाला दोघांना, तिथे इव्हेंट केला आहे, तुम्हाला दोघांना तिथे जावं लागेल. तर आता लगेच उर्मिला म्हणते ठीक आहे मी जाते आणि ती लगेच आवरून तयार होते जायला. तर आबा बाहेर तिथे बसलेले असतात. तर तेवढ्या तिथे आता एक एक करून सगळेजण जायला लागतात आबाला विचारून. तर आता लगेच उर्मिला ते म्हणतात आपण जाऊयात विक्रांत बाहेर आणि एक प्लॅन करूयात आपण. आपण यांना काय करायचं, आबांना सांगायचं की राणीने खीर बनवली आहे आणि ते राणीला खीर बनवली म्हणून सांगतात आणि तिथून जातात ते निघून. आणि राणी आणि इंग्रजीत जायला लागतात पण ते लपून राहतात. ते म्हणतात की आबांसमोर जर गेलो ना आपण तर आबांना लगेच डाऊट येईल काहीतरी, त्यामुळे त्यांच्यासमोर नको जायला, ते खूप प्रश्न विचारतील. आणि आता रत्ना काकी पण इकडे भजनाला निघून जातात. बघूया आता पुढील भागामध्ये नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.